भगिनी, सातारा आणि साताऱ्याचा इतिहास यासंबंधी बोलायचं म्हणलं तर तासन तास लागते. Maharashtra चा इतिहास घडवण्यासाठी ज्या परिसराने आयुष्यभर प्रयत्नांची पराकाष्ठा केली याची जर मालिका नजरेसमोर ठेवायची असेल तर त्याची सुरुवात ही सातारपासून होते आणि ती सातारशिवाय पुरी होऊ शकत नाही. विविध क्षेत्रामध्ये अनेकांनी काम या ठिकाणी केलं. Maharashtra चा आणि भारताचा स्वातंत्र्य लढा हा जर आपण पाहिला आणि त्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्यांनी योगदान दिलं अशा सगळ्या मान्यवरांची यादी आपण बघितल्याच्यानंतर त्याची फार मोठी जागा ही सातारकरांनी घेतली आहे. इंग्रजांनासुद्धा ज्यांचं स्मरण कायम करावं लागेल अशा प्रकारचा संघर्ष करण्याच्यासाठी ज्यांनी भूमिका कटाक्षानं बजावली त्याच्यामध्ये सातारकरांच्याशिवाय त्याची पूर्तता होऊ शकत नाही. आज या ठिकाणी आपण मित्रमंडळाच्या वतीनं स्मरणिका काढली आणि साताऱ्यातनं आलेले आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कर्तृत्व दाखवले अशा अनेकांची जी नावं आपण वाचली ती एवढी मोठी यादी कदाचित इतर Maharashtra च्या कुठल्या जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार नाही. अनेक क्षेत्रामध्ये काम केलं, त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांची यादी आहे, लोकप्रतिनिधींची आहे, राज्य सरकारमध्ये काम करणाऱ्यांची आहे. एक प्रकारचा हा सगळा इतिहास या निमित्तानं मांडला गेला. दोन गोष्टीची मला याच्यात कमतरता दिसते. मंत्र्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या यादीमध्ये एक नाव गळलं आणि त्यांचं नाव धनजी कुफर. कुफर हे मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री होते. फार लोकांना त्यांची कमी माहिती आहे. लोकांना कुफर इंजिन आणि त्याचे निर्माते म्हणून कुफरांची ओळख होते, पण धनजी कोपर एक अत्यंत महत्त्वाचं कर्तृत्ववान असं व्यक्तिमत्व होतं, हे सातारचं होतं आणि त्या राज्याच्या मुंबई राज्याच्या पहिल्या मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी त्यांच्यावर होती. दुसरं नाव एक त्यांच्याकडून चुकून गेलं की सगळ्या सातारकरांच्या यादीमध्ये या संस्थेचे प्रमुख मार्गदर्शक श्रीनिवास पाटील यांना माहीत असावं असं मला वाटत होतं, पण एक तर वयामुळे विस्मरण झालं असेल आणि ते नाव म्हणजे ना नांदूळचं कोणीतरी लक्षात आलं का? माझे वाडवडील हे सातारा जिल्ह्यातले, गाव नांदूळ, ब्रिटिशांच्या विरुद्ध संघर्षाची भूमिका त्या काळात अनेक सातारकरांनी केली आणि त्यामुळं त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्यात आली. सातारा जिल्ह्यातून त्यांना बाहेर पाठवलं गेलं. त्या अनेक कुटुंबांच्यामध्ये पवार कुटुंबाची एक व्यक्ती होती, त्यांची तिथून हकालपट्टी झाली, फलटणला आले आणि फलटणच्या नंतर काही नातेवाईक होते काट्याच्या बाजूला, त्या नातेवाईकांच्याकडे आश्रयाला जाऊन त्या ठिकाणी लहानशी शेतीवाडी घेऊन शेती करायला सुरुवात केली आणि नंतर पुढच्या पिढीने वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपलं नाव कमवण्याच्या दृष्टीने काही कारवाई केली. त्याच्यामध्ये माझ्याही कुटुंबाचं नाव घ्यावं लागतं आणि त्यामुळं तुम्ही एकटे सातारकर आहे, मी सातारकर आहे. मला आनंद आहे की त्या निमित्तानं आज या ठिकाणी तुम्हा सगळ्यांना भेटायला मिळालं आहे. पुणे शहर आणि पुण्याचा हा सगळा परिसर हा एक आगळा वेगळा अशा प्रकारचा परिसर आहे. एकेकाळी अत्य अतिशय उत्तम शेती करणारा, शेतीमालाची उत्तम बाजारपेठ ही या भागामध्ये होती. विविध क्षेत्रामध्ये, मग ते लष्कर असेल, उद्योग असेल, अनेक क्षेत्र, अनेक भाषिक, या सगळ्यांचं वास्तव्य या सगळ्या परिसरामध्ये आणि याच परिसरामध्ये सातारकरांचे सुद्धा वास्तव्य. या सगळ्या सातारकरांनी आपली संघटना उभी केली, मला वाटतं की याच्यामध्ये श्रीनिवास पाटील यांचे कष्ट फार मोठे आहेत. पिंपरी आणि चिंचवडला अशीच एक सातारकरांची संस्था त्यांनी आणि त्यांच्या सहकारी मित्रांनी केली. कधी काही मी त्या ठिकाणी गेलो होतो. हडपसरच्या भागामध्ये सुद्धा ही संस्था स्थापन केली आणि सातारकरांचा इतिहास हा या भागामध्ये सुद्धा मजबूत करण्याची कामगिरी या संस्थांच्या मार्फत गेली अनेक वर्षे होते. अनेकांचं योगदान त्याच्यामध्ये. या सगळ्यांचं मी अंतःपरिसरामध्ये सातारकरांचे सुद्धा वास्तव्य आहे. या सगळ्या सातारकरांनी आपली संघटना उभी केली. मला वाटतं की याच्यामध्ये श्रीनिवास पाटील यांचे कष्ट फार मोठे आहेत. पिंपरी आणि चिंचवडला अशीच एक सातारकरांची संस्था त्यांनी आणि त्यांच्या सहकारी मित्रांनी केली. कधी काही मी त्या ठिकाणी गेलो होतो. हडपसरच्या भागामध्ये सुद्धा ही संस्था स्थापन केली आणि सातारकरांचा इतिहास हा या भागामध्ये सुद्धा मजबूत करण्याची कामगिरी या संस्थांच्या मार्फत गेली अनेक वर्षे होते. अनेकांचं योगदान त्याच्यामध्ये. या सगळ्यांचं मी अंतःकरणापासून अभिनंदन करतो. सातारचा तेजस्वी इतिहास हा अखंड मनामध्ये आपण सगळे ठेवूया आणि त्या माध्यमातून Maharashtra ला एक वेगळे स्थान निर्माण करण्याच्यासाठी सातारकरांचं योगदान हे लोकांच्या अखंड लक्षात होईल अशा प्रकारची कामगिरी आपण सगळे मिळून करूया. आज ज्या दोन लोकांचा या ठिकाणी सन्मान केला, अतिशय लहान वयामध्ये अर्जुन अवॉर्ड मिळणं ही काही साधी गोष्ट नाही. ते कर्तृत्व या सातारा कन्येने या ठिकाणी दाखवलं, त्याचा आनंद हा आपल्या सगळ्यांना आहे. आणि त्याचबरोबर साळुंकेंनी गेले अनेक वर्ष ही संस्था उभी करण्याच्यासाठी आणि या अनेक संस्थेचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी खस्ता खाल्ल्या, त्याचाही या ठिकाणी आपण सन्मान करतो. या दोघांचं मी अंतःकरणापासून अभिनंदन करतो. माझे दोन शब्द संपवतो.
एक दोन मिनिटं थांबा ना.
अध्यक्षीय भाषणानंतर उत्तर देणं हे योग्य नसतं, परंतु पाटील सा पवार साहेबांच्या समाधानासाठी एक गोष्ट मी सांगतोय की या स्मरणिकेमध्ये जे लेख आहेत त्याच्यामध्ये नांदवळचा उल्लेख झालेला आहे. नजर चुकीने म्हणा किंवा मी पंच्याहत्तर वर्षाचा आहे, काही वेळेला शब्द घसरतात, त्याच्यामध्ये मी विसरलो, नांदवळचा उल्लेख आहे. आणि ज्या धनजी शहांचा पहिले मुख्यमंत्री म्हणून उल्लेख केला त्यांचाही उल्लेख आहे. पस्तीसच्या कायद्यानुसार, एकोणीसशे पस्तीसच्या सुधारणा कायद्यानुसार सदतीस साली ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये धनजी शहा हे सातारामधून अपक्ष म्हणून निवडून आलेले होते आणि गव्हर्नर जनरलनी त्यांना मुख्यमंत्री, त्यावेळेला इलाख्याच्या मुख्यमंत्र्याला पंतप्रधान म्हटलं जात होतं. एका अर्थानं सातारा जिल्ह्यानं दिलेला पहिला पंतप्रधान सुद्धा सातारा जिल्ह्यानं दिलेला आहे. असो, या ठिकाणी यशवंत हरी साळुंके हे अजिंक्यतारा सहकारी का साखर कारखान्याचे चेअरमन आहे, या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं म्हणजे त्यांचा आम्ही सत्कार करायला पाहिजे होता, वेळेमध्ये त्या गोष्टी होणं गरजेचं होतं. त्यांचे फक्त आम्ही शाब्दिक आभार मानतो आहे. यानंतर आपल्या सर्वांचे आभार मानण्यासाठी या कार्यक्रमाचे या ठिकाणी संस्थेचे जे कृष्णांत अडसूळ आहेत त्यांनी आभाराचं काम करावं अशी मी विनंती करतो. या.